नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर दिनांक 07 June 2025 रोजीचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. एकंदरीत जर बघितलं तर ज्या राज्यामध्ये आता वातावरणामध्ये थोडा बदल झालेला आहे. स्थिती जर बघितली तर जे बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर आवक जे मापात येत आहे. ॲव्हरेजमध्ये जर बाजारभाव बघितले तर जे आहे 4100 ते 4200च्या दरम्यान आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4200 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3850 तर जास्तीत जास्त 4350 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर धाराशिवमध्ये कमीत कमी 3700 ते जास्तीत जास्त 4400 रुपये. यानंतर जर बघितलं तर नागपूरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जालनामध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400. नाशिकमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे.